रक्षक फाउंडेशन कडेगाव तालुका आजी माजी फौजी व रक्षण क्षेत्र मित्र परिवार यांचे कार्यक्रम प्रेरणादायी. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून रक्षक फाउंडेशन कडेगाव तालुका आजी माजी फौजी व रक्षण क्षेत्र मित्र परिवार यांच्यामार्फत तालुक्यातील रायगाव, हिंगणगाव बुद्रुक, शाळगाव, सोहोली, तोंडोली तसेच दुधोंडी येथे सेवानिवृत्त झालेले जवान, नवीन भरती झालेले जवान, देशसेवेत विशेष कार्य करणारे जवान तसेच कोरोना काळात योगदान देणाऱ्या डॉक्टर्स, परिचारिका, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांचा कोरोना योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला. रायगाव येथे मुंबई पोलीस दलात चाळीस वर्ष अखंड सेवा करून निवृत्त श्री सतीश गाडगे व त्यांच्या पत्नी सुनीता गाडगे, नवीन भरती जवान सिद्धार्थ फौजींचे आई वडील मंजुळे ढेकळे व विजय ढेकळे, शुभम फौजीचे आई वडील कविता कांबिरे, अण्णासो कांबिरे यांचा सन्मान रक्षक फाउंडेशन टीमने केला. हिंगणगाव बुद्रुक येथे देशातील विशेष योगदानाबद्दल विशाल सुरेश गाडगे, मुंबई पोलीस उपाळे व श्री अमोल कदम फौजी हिंगणगाव बुद्रुक यांचे आई वडील भारती कदम व तानाजी कदम यांचा टीम रक्षकने सन्मान केला. जय मल्हार कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ मित्र परिवार यांनीही यावेळी सत्कार केला. नवीन भरती झालेल्या कन्या Tejal Chavan, C I S F, Sonam Matar, B S F यांच्या पालकांचा तसेच कोरोना काळात रुग्णसेवेत विशेष योगदान देणारे doctor Suraj Gaikwad, doctor Saraswati Shinde, doctor Madhukar Kadam, doctor Asha Kadam व दीपक माळी सर यांचाही टीम रक्षकतर्फे सन्मान करण्यात आला. शाळगाव येथील देशसेवेत विशेष योगदान राष्ट्रपती शौर्य पदक सन्मानित श्री अमोलदादा सोमुळी, केंद्र अधिकारी मुंबई अग्निशमन दल, कोरोना योद्धा सन्मान doctor doctor Kishor Bagal, doctor Yuvraj Edge, doctor Dnyaneshwar Supnekar Dudhandi, Ganeshnagar येथील डॉक्टर सुशील गोतपागर, आर्मी हवालदार रिटायर दिनकर भासले, पुढारी वर्तमान पत्रकाराचे वार्ताहर तुकाराम दैगुडे सर यांचाही सन्मान करण्यात आला. सोहोली गावामध्ये सर्वोत्कृष्ट पिता सन्मान श्री एल सी मोहिते सर तसेच कोरोना योद्धा पुरस्काराने डॉक्टर अमित महाडिक, सेवानिवृत्त जवान संदीप यादव, सचिन जाधव, धोंडीराम यादव, सागर चन्ने, वसंत गार्गे, धनाजी मोहिते यांचा सत्कार झाला. कार्यक्रमास न्यू रक्षक सोहोली टीमचा मोलाचा हातभार ठरला. तसेच तोंडोली येथील कोरोना योद्धा सन्मान म्हणून doctor Vijay Mohite, doctor Seema Bhore, doctor Sanjay Kachare यांचा सन्मान केला. देशसेवेत नवीन भरती झालेले जवान अजिंक्य मोहिते फौजी व त्यांच्या आई वडिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास प्रत्येक गावच्या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, युवक मित्र, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, शिवप्रतिष्ठान रायगावचे कार्यकर्ते, टीम रक्षकचे सदस्य राजेश उबाळे, संतोष गायकवाड, सुशांत कदम, संदीप यादव, विनोद यादव, सागर मोहिते, राहुल सावंत, पवन सावंत, श्रीकांत जगताप, विशाल गार्गे, शैलेश काटकर, अमोल मुळीक, सचिन कोरटकर, बाबुराव यादव, दत्तात्रय करांडे, रोहित पवार, प्रवीण शिंदे, हनुमंत मुळीक, कृष्णत भोसले या सर्वांनी मिळून या कार्यक्रमाचे आयोजन केले व कार्यक्रम उत्साहात आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. रक्षक फाउंडेशनचे कार्यक्रम प्रेरणादायी आहेत असे ग्रामस्थांनी मत व्यक्त केले.